माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये टेक्स्टाईल युनिटमध्ये आग लागून दुर्दैवी घटना घडली. यात 8 जणांचा मृत्यू झाला. या घटनेबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. घटनेबद्दल ऐकून मन व्यथित झाले आहे असे म्हणत पंतप्रधानांनी मृतांच्या वारसांना तसेच प्रत्येकी 2 लाख रुपये देण्याची घोषणा देखील केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या घटनेबद्दल शोक व्यक्त करत मृताच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDC भागामध्ये एका टावेल कारखान्याला रविवारी पहाटे आग लागली होती. या यादीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला. सोलापूरमध्ये अक्कलकोट मार्गावर एका टेक्स्टाईल युनिटला लागलेल्या आगीत 8 जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुःखद आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मृताच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपयांची अर्थसहाय्य देण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. तर महाराष्ट्रातील solapur जिल्ह्यात आगीच्या घटनेत लोकांचा मृत्यू झाल्याने मी व्यथित आहे. ज्यांनी या घटनेत आपल्या प्रियजनांना गमावले त्यांच्याप्रती मी माझ्या सद्भावना व्यक्त करतो. जे जखमी झाले आहेत ते लवकर बरे व्हावेत म्हणून प्रार्थना करतो. PM फंडमधून मृतांच्या वारसांना 2 लाख रुपये तर जखमींना 50 हजारांची मदत करण्यात येईल असे पंतप्रधान मोदींनी देखील म्हटले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.